शिवसेनेच्या आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या स्थानिक निधीतून तीस अपंग बांधवांना इलेक्ट्रिक तीनचाकी सायकलचे वाटप. नंदुरबार शहरातील अपंग बांधवांना इलेक्ट्रिक सायकल मिळाल्याने दैनंदिन कामासाठी त्यांना मोठी मदत झाली आहे. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या या उपक्रमामुळे अपंग बांधवांना स्वावलंबी होण्यासाठी मोठी मदत झाली. नंदुरबार शहरातील अपंग बांधवांना दैनंदिन जीवनात स्वावलंबी बनवण्यासाठी शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी महत्त्वपूर्ण पुढाकार घेतला आहे. आमदारांच्या स्थानिक विकास निधीतून शहरातील तीस अपंग बांधवांना इलेक्ट्रिक तीनचाकी सायकलींचे वाटप करण्यात आले आहे. नंदुरबार शहरात मोठ्या संख्येने अपंग नागरिक असून दैनंदिन कामकाजासाठी त्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. मात्र या इलेक्ट्रिक तीनचाकी सायकली मिळाल्यामुळे संबंधित अपंग बांधवांच्या रोजच्या प्रवासासह दैनंदिन कामांना मोठा दिलासा मिळाला आहे. सध्या शासनाच्या योजनांचा लाभ प्रामुख्याने ऐंशी टक्क्यांपेक्षा अधिक अपंगत्व असलेल्या व्यक्तींनाच मिळतो. मात्र ऐंशी टक्क्यांपेक्षा कमी अपंगत्व असलेल्या अनेक गरजू व्यक्ती या योजनांपासून वंचित राहतात. ही बाब लक्षात घेऊन आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी स्थानिक विकास निधीतून पुढाकार घेत अशा अपंग बांधवांना तीनचाकी इलेक्ट्रिक सायकली उपलब्ध करून दिल्या आहेत. या उपक्रमामुळे अपंग बांधवांचे जीवन अधिक सुलभ झाले असून स्वावलंबनाच्या दिशेने हे एक महत्त्वाचे पाऊल ठरले आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.